नमस्कार. आज आपण अगदी साधी सोपी अशी आणि झटपट बनणारी मिसळची रेसिपी पाहणार आहोत. मिसळपावची रेसिपी मी याआधीच अपलोड केलेली आहे, तर आपण ती पाहू शकता. आता या ठिकाणी छान असे मोड आलेले मठ आपण हे घेतलेले आहे आणि आता हे आपण थोडेसे धुवून घेणार आहोत आणि फक्त 4 लोकांसाठी आपल्याला हे म्हणजे हा नाश्ता बनवायचा आपल्याला मिसळीचा. तर हे जे धुवून घेतलेले मठ होते त्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेतलेलं आहे, त्यामुळे सुंदर अशी चव ह्या मटकीची लागते. तर मी यामध्ये पाणी न घालताच हे शिजवणार आहे. आता हे भांडं आपण कुकरमध्ये ठेवलेलं आहे आणि एक बटाटासुद्धा मी त्यासोबत शिजवून घेणार आहे. आणि आपण ह्या कुकरच्या आता 2 शिट्ट्या यामध्ये काढून घेणार आहोत. आपल्याला खूप अशी जास्त ही शिजवायची नाही आहे मटकी. तर आता या ठिकाणी आपण पाहत आहात की खोबरं आणि अद्रक याची एक वेगळी पेस्ट आणि कांदा आणि लसूण याची मी एक वेगळी पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर आता एका कढईमध्ये आपण तेल घेतलेलं आहे आणि थोडं जास्तच तेल मी यामध्ये घेतलेलं आहे आणि ते जिरं आणि मोहरी त्यामध्ये घालून घेतलेले आहे. आणि जिरं मोहरी तडतडल्यानंतर आपलं जे वाटण होतं खोबरं आणि अद्रक याचं, तर हे मी 2 चमचे घालून घेतलेलं आहे. आणि त्याचसोबत आता 1 चमचा कांदा आणि लसूण याचं जे वाटण आहे तर हे मी घालून घेणार आहे. आपल्याला म्हणजे फक्त नाश्ता हा सुका नाश्ता आपल्याला बनवायचा आहे, त्यामुळे हा रस्सा मला जास्त बनवायचा नसल्यामुळे मी अगदी थोडासा हा मसाला घेतलेला आहे. तर यात आता आपण कोरडे मसाले टाकून घेणार आहोत. तर अगदी अर्धा चमचा मी हळद घेतलेली आहे आणि पोहे खाण्याचा 1 चमचा भरून धणे पावडर आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला जो आहे तो घेतलेला आहे आणि 1 चमचा मी तिखट घेतलेला आहे. आपले हे छोटा चमचा असल्यामुळे ते 2-2 चमचे मी त्या ठिकाणी टाकलेले आहे. आता हा आधीच भाजलेला असल्यामुळे पटकन आपला हा मसाला भाजून झालेला आहे. आणि एक वेगळा असा पदार्थ मी त्यामध्ये टाकत आहे की कढीपत्त्याची मी आत्ताच चटणी बनवलेली आहे, थोडे शेंगदाणे टाकून आणि कढीपत्ता तळून, तर 1 चमचा मी यामध्ये तर घालून घेतलेली आहे चटणी. आणि त्यानंतर आपण ह्या मसाल्यामध्ये आवश्यक तेवढं आपण पाणी हे घालून घेतलेलं आहे आणि या ठिकाणी आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. त्यामुळे आपला जो रस्सा आहे तर त्याला तर्री अतिशय छान येते आणि आपला कट हा दिसायला फार छान दिसतो.
आणि रश्श्याला जेवढं हवं आहे त्या प्रमाणात मी थोडं मीठ घालून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपण अगदी पाव चमचा गरम मसाला यामध्ये घालून घेणार आहोत. आणि उकळी आली की आपला हा रस्सा जो आहे तर तो तयार झालेला आहे. आणि इकडे कुकरमध्ये आपली मटकीसुद्धा शिजून तयार आहे. तर आपण आता एक प्लेट घेतलेली आहे आणि साधा आपला घरी केलेला चिवडा पोह्यांचा असा हा चिवडा मी यामध्ये घेतलेला आहे आणि त्यानंतर फरसाण टाकलेला आहे. आणि त्यावर आपण जी सुकी जी मटकी होती शिजवून घेतलेली तर ही घालून घेतलेली आहे. आपण सुरुवातीला मटकी घालून नंतर फरसाण घातलं तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर आपण आवश्यक तेवढा रस्सा आपण यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपण जे कापून घेतलेले आहेत, उकडलेला बटाटा आहे, त्यानंतर कांदा आहे, तर हे आणि टमाटा आपण कापून घेतलेला आहे. तर हे सगळं आपण यावर आता घालून घेणार आहोत. आणि त्यानंतर चविष्ट अशी जी भुजिया शेव असते तर ती यावर मी घालून घेतलेली आहे. त्यामुळे अतिशय सुंदर चव याची लागते. त्यानंतर एक लिंबाची फोड आपण वरून ठेवलेली आहे. फक्त सांबार म्हणजे कोथिंबीरीची यामध्ये कमी आहे, तर असली तर आपण कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि ज्यांना छान अशी तर्री वगैरे आवडते त्यांनी पुन्हा वरून एक चमचा तर्री यामध्ये घालून घ्यायची आहे. अतिशय सुंदर आणि चविष्ट असा हा नाश्त्याचा पदार्थ आपला तयार झालेला आहे. आणि हे सगळं पदार्थ घेऊन आपण हे पावासोबत जर खाल्ले, आता पाव तर नाही आहे तर ब्रेड आहे, तर ब्रेडसोबतही आपण हे खाऊ शकता. तर अशी माझी ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि त्याचसोबत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की दाबा. धन्यवाद. माझी मिसळ पावची रेसिपी जी मी आधी टाकलेली आहे ती नक्की पहा आणि कमेंट करून मला तसं नक्की कळवा. धन्यवाद.